MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेताला आग लावून केले शेतकऱ्याचे नुकसान, आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करावी, शेतकऱ्याची मागणी. बाभुळगाव पोलीस स्टेशन हद्दीतील कृष्णापूर शिवारातील शेतकऱ्याच्या उभ्या पिकाला आग लागल्याची घटना दिनांक नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास घडली. मागणी येथील शेतकरी राहुल मोहतुरे यांच्या शेतात शेतालगत असलेल्या विजय शामराव साळवे यांचे शेत लागून असून यांच्या शेतातील देखरेख करण्याकरिता शंकर येडे वय वर्ष पन्नास राहणार कृष्णापूर हा दिवाणजी म्हणून त्या ठिकाणी कार्यरत असून याने फिर्यादीचा भाऊ राहुल मेकर याला फोनवर माहिती देत सांगितले की तुमच्या शेतात अचानक आग लागली आहे, यामध्ये स्प्रिंकलर व पाईप जळालेले आहे अशी माहिती त्यांनी दिली. मात्र त्याच्या बोलण्यावरून त्याच्यावर संशय व्यक्त केला. या प्रकरणी अलका हरीश डेहनकर यांनी बाभुळगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अलका हरीश डेहनकर यांची कृष्णापूर शेत शिवारातील शेती साहित्याचे नुकसान झाले आहे. फिर्यादी व इतर पाच नावाने कृष्णापूर शिवारात सामायिक शेती असून तिचा शेती सर्वे क्रमांक दहा दोन प्रमाणे एक पूर्णांक शहाण्णव हेक्टर शेत जमीन आहे.
हो ना यार, पूर्ण जागेवर राख झालं ना. कसं आहे?
यावर्षी रब्बी हंगामात शेतामध्ये अंदाजे एक एकर गव्हाचे पीक लावले. त्या पिकाला पाणी देण्याकरिता तीस पाईप व आठ स्प्रिंकलर असे शेतात होते. शेतालाच लागून विजय शामराव साळवे यांचे शेत असून धुऱ्याला धुरा लागून असून त्यांचा व माझ्या शेताचा सामायिक धुरा आहे. त्यांचे शेताची देखरेख करिता शंकर येडे वय वर्ष अंदाजे पन्नास वर्ष राहणार कृष्णापूर हा दिवाणजी आहे. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून अठरा मिनिटांनी फिर्यादीचा भाऊ राहुल मेहकरे यांनी फोनवरून सांगितले की आपल्या सामायिक शेतात अचानक आग लागली, त्यामध्ये स्प्रिंकलर व पाईप जळाले. शेताची जाऊन पाहणी केली असता विजय शामराव साळवे यांच्या धुऱ्याकडून आमचा धुरा पेटलेला दिसला. त्या धुऱ्याला लागूनच तीस पाईप पैकी पंधरा पाईप व आठ पैकी सहा स्प्रिंकलर असे जळालेले होते. ते शंकर येडे वय वर्ष अंदाजे पन्नास वर्ष राहणार कृष्णापूर याने शेतमालकाच्या सांगण्यावरून हेतू पुरस्कार धुरा पेटवला असून एक ते दीड लाख रुपयाचे नुकसान केले असे फिर्यादीचे आरोप असून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
माझं नाव राहुल किसनराव मेहकरे, मुक्काम पोस्ट मादनी. माझं शेत कृष्णापूर शिवारात आहे. माझ्या शेतातली पाईपलाईन जळली. माझ्या शेतातील गहू होते. गहू गव्हामध्ये गव्हाच्या बाजूले गहू सोंगून झाल्यावर हार्वेस्टरनं काढले, बाजू धुऱ्यात पाईपलाईन होती, ती जाळली बुवा. एवढंच ना. ही घटना कोणता, एक मिनिट स्टॉप. ही घटना परवाच्या रात्री आठ वाजता घ घडलेली आहे संध्याकाळी. असंच काय
सांग ना.
आठ आठ एप्रिल.
आठ एप्रिल.